नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आहे ना चुलीवरती गावरान पद्धतीनं उडदाची आमटी बनवणार आहे किंवा उडदाचं घुटं बनवणार आहे. तर कशा पद्धतीने मी चुलीवरती बनवते तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसेल. चला तर आपण इथं मी डाळ घेतलेली आहे उडदाची, टरफल असलेली ही डाळ आहे. तर याला मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि मग शिजत घालते. अशी पेटलेली आहे. आता मी कढई ठेवते याच्यावरती. इथं मी डाळ आहे ना स्वच्छ पाण्यानं धुवून घेते. तर दोन ते तीन पाण्यानं मी स्वच्छ धुवून घेणार आहे इथं डाळ. तर ही डाळ आमची गावठी आहे आणि गावठी डाळ असली ना की जी आपली जी आमटी होते ना उडदाची आमटी, ती पण खूप छान आणि चविष्ट होते. घरच्या डाळीची चव खरंच वेगळीच राहते. तर आता स्वच्छ धुवून घेते ही डाळ. तर आपल्याला शक्यतो उडदाची डाळ बनवायचं म्हटलं की टरफले असलेलीच ही डाळ वापरायची आहे आणि तुम्हाला जर घरगुती डाळ मिळाली तर अतिउत्तम, पण जर नाहीच मिळाली तर तुम्ही न दुकानातून घेऊ शकता. तर आता इथं आहे ना मी चुलीवरती गरम पाणी करायला ठेवलेलं थोडंसं. तर आता ही याच्यातच स्वच्छ धुतलेली मी डाळ टाकते, म्हणजे चांगली आपली डाळ शिजेल. तर मी डाळ शिजण्यासाठी आहे ना थोडंसं चिमूटभर आहे ना सोडा वापरलेला, ते काय मी तुम्हाला दाखवलं नाही, पण थोडासा सोडा टाकला म्हणजे आहे ना डाळ पटकन पण शिजते आणि मऊसूद अशी डाळ शिजली जाते. आणि आता चुलीवर बघा छान अशी डाळ शिजल. तर तोपर्यंत आहे ना आपण वाटणाची तयारी करूया. तर इथं आहे ना मी लसूण घेतले, आलं आल्याचे तुकडे घेतले, दोन तीन तुकडे घेतलेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेत, खोबरं घेतलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला आणि कढीपत्ता पण घ्यायचा आहे फोडणीसाठी. तर जेवढी तुम्हाला कोथिंबीर जास्त मिळेल तेवढी छान. तर आता मी भरपूर घेतली कोथिंबीर तशी. तर आता हे ना मी चांगलं पाट्यावरती वाटून घेणार आहे. तर त्यासाठी इथं आहे ना मी पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तरी पण अजून एकदा मी स्वच्छ धुवून घेते पाटा. तर अशा पद्धतीने पाटा स्वच्छ धुवून घेते. तर काय होतं कधी कधी आपण सारखं वा पाट्यावरती काही वाटण वाटत बसत नाही, त्यामुळं पाटा जरा पाट्यावरती जरा धूळ वगैरे असतेच, त्यामुळं पाटा आणि वरवंटा आहे ना मी स्वच्छ धुवून घेते. तर आजकाल आपल्याला पाट्या वरवंट्यावरचं वाटण मिळतच नाही पाहायला. तर तर मी इथं आता पाट्यावर वरवंट्यावरती वाटते. तर बघू शकता तुम्ही इथं पहिल्यांदा मी हिरवी मिरची घेतली आणि हिरवी मिरचीमध्ये थोडंसं मीठ टाकून आहे ना बारीक करून घेते. म्हणजे काय होतं, मीठ टाकलं म्हणजे आहे ना आपलं जे वाटण असतं ना ते पटकन वाटलं जातं आपल्याला पाट्यावरती. तर मोठं मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्याकडं छोटं मीठ असेल तरी काही हरकत नाही आहे, पण मीठ टाकलं म्हणजे ना वाटण पटकन बारीक होतं. तर मी आता इथं वाटते बघा, घेते वाटून आता सगळा मसाला आणि नंतर तुम्हाला दाखवते. चला तर तर आहे ना आमच्या कार्तिकला आहे ना ही अशी उडदाची आमटी खूप आवडते आणि उडदाची आमटी खायला पण पौष्टिक आणि म्हणतात ना औषधीय आहे. तर काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये किंवा पाऊस पडत असल्यावर आवर्जून ही आमटी खावी, कारण जी आपली प्रतिकारशक्ती असते ती पण वाढते आणि थंडीमध्ये याच्यामध्ये जास्त ऊर्जा पण असते. त्याच्यामुळे ना ही आमटी आहे ना आपण थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आवर्जून खाल्ली पाहिजे. तर आणि कार्तिक आहे ना आमचा थोडा आजारीच होता. आजारी म्हणजे काय, थोडा थंडी ताप वगैरे होता. तर त्याला उडदाची आमटी खूप आवडते. मग म्हटलं उडदाची आमटी करूया. तर त्याचीच फरमाईश होती ही उडदाची आमटी. आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांना ही अशी उडदाची आमटी आवडते आणि त्यात जर पाट्यावरती वाटून केली ना तर अतिउत्तम. आणि काही हरकत नाही, तुम्ही जरी मिक्सरला जरी वाटण हे वाटलं ना तरीसुद्धा खूप छान होते उडदाची आमटी. तर आता माझ्याकडे पाटा वरवंटा आहे त्याच्यामुळं मी वाटते पाट्यावरती. तर शहरी भागामध्ये कसं होतं, पाटा वरवंटा वगैरे असं काही नसतं, तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तर आता हे बघा, हे मी अशा पद्धतीने बारीक असं वाटण वाटून घेते. चला तर आता छान असा गोळा तयार झालेला आहे आणि बघा ना किती छान बारीक असं वाटलेलं आहे मी. तर काही जास्त वेळ लागत नाही, कारण काय होतं आपण पाट्यावर वंट्यावरती वाटायचं म्हटलं की खूप वेळ लागतो असं म्हणतो, पण एकदा काही एकदा का आपण काम हाताशी घेतलं ना की ते पूर्ण होईपर्यंत आपल्याला सुद्धा दम निघत नाही आहे. तर छान असं पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेला आहे आणि त्याचा गोळा बनवलेला आहे. तर तोपर्यंत आपली उडदाची डाळ पण शिजलेली आहे आणि बघा किती छान मऊसूत अशी शिजलेली आहे ही डाळ. तर आता ही डाळ आहे ना मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि म्हणजे आहे ना आपल्याला फोडणी द्यायला कढई रिकामी होईल. तर आता मी इथं स्वच्छ कढई धुवून घेते. चला तर तुम्हाला दाखवते मी. तर आता बघा इथं मी कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता तोपर्यंत काय झालं, चुलीचा जाळ जरा विझला, त्याच्यामुळे खूप धूर झाला आणि आता चूल छान अशी पेटून घेते मी. तर पेटली बघा, जाळ झाला व्यवस्थित. तर काय होतं, चुलीवरती स्वयंपाक करायचं म्हटलं ना की जरा धुराचा प्रॉब्लेम होतोच, पण काही हरकत नाही चला. पण चवीची चव पण अतिशय अप्रतिम राहते. चवी chuliwarच जेवण पण खूप छान असं म्हणजे पोटभर जेवल्यासारखं पण वाटतं आपल्याला. तर इथं कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकलं. तर तेल थोडंसं जरा जास्तच वापरायचं आणि त्याच्यामध्ये जिऱ्याची चांगली फोडणी भ दिली. तर आता प आपण जे काही वाटलेलं जे मसाला होता तर तो त्याच्यामध्ये मी तेलामध्ये चांगला परतून घेते.
तर हे बघा, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, तर त्याचं वाटण ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आणि छान असं आता हे मी परतून घेते तेलामध्ये. मस्त असं परतून झाल्यानंतर आहे ना आपल्याला मी ह्याच्यामध्ये आता सात ते आठ मी कढीपत्त्याचे पानंसुद्धा टाकलीत. तर कढीपत्त्यामुळं चव पण छान येते भाजीला. तर छान असं परतून झालेला आहे म मसाला, तर तुम्ही बघू शकता इथं. तर आता इथं आहे ना थोडीशी मी हळद टाकली आहे, पाऊण चमचा मी हळद टाकलेली आहे. तर हळदीने पण आपल्या आमटीला कलर पण छान येतो आणि हळदसुद्धा किती गुणकारी आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे प्रत्येक भाज्यांमध्ये थोडी का होईना पण आवर्जून हळद टाकत जा, त्याच्यामुळे भाज्या पण टेस्टी होतात आणि हळद आपल्या शरीराला आरोग्यदायी पण आहे. चला तर आता आपली फोडणी छान अशी परतलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये ना आपण जे शिजवलेली जी डाळ आहे ती याच्यामध्ये मी टाकते. तर हे बघा, छान डाळ शिजलेली आहे. तर याच्यामध्ये मी आता टाकते आणि जेवढं पाणी लागेल आपल्याला तेवढं आपण मी याच्यामध्ये पाणी वापरलेलं आहे. तर काय आपल्याला गरम पाणी वगैरे याच्यामध्ये काही टाकायचं नाही आहे, साधं नॉर्मल पाणी मी टाकलेलं आहे. तर आता बघा याला कलर पण किती छान आलेला आहे आणि आता आपली आमटी जी आहे अशी घट्टसर होणार आहे. घट्ट म्हटलं की मग ते उडदाचं घुट्ट होतं, पण एवढी घट्ट नाही बनवायची. आणि आमटी म्हटलं की थोडीशी पातळ अशी आमटी होतेच. तर ही उडदाची आमटी आहे ना बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, अगदी कुस्करून म्हटलं ना तर खूप छान लागते. तर आता इथं आहे ना मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि आता चवीपुरतं मीठ टाकते याच्यामध्ये. तर मी आता उडदाची आमटी बनवली, इथं उडदाचं घुट्टं काय बनवलेलं नाही आहे. तर उडदाचं घुट्टं बनवायचं म्हटलं ना की आपल्याला हे जरा घटसर ठेवावे लागते, त्यावेळेस ते उडदाचं घुट्टं तयार होतं. तर छान अशी आता आमटी तयार झालेली आहे आणि आता एक उकळी आली की आणि दोन तीन मिनटं याला चांगलं शिजून घे देणार आहे आणि थोडीशी आटवणार आहे. आटल्यानंतर ही आमटी अप्रतिम लागते. चला तर मस्त अशी छान अशी चुलीवरती उडदाची आमटी अगदी गावरान पद्धतीने बनवलेली उडदाची आमटी तयार आहे. तर अशी उडदाची आमटी आहे ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.